महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात एक असं गाव मोकभणगी, जिथे उन्हाळ्यातही शेतकरी स्वप्न बघतात आणि ती सत्यात उतरवतात. कसमादे पट्टा म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा इथं घेतली जातात ऑर्ली टोमॅटो. पण यंदा काय घडलं? तापमान वाढले मार्चमध्ये आणि अवकाळी पाऊस तोही मे महिन्यातच. अशा दुहेरी संकटांचा सामना करत एका शेतकऱ्याने कमाल केली. 5 एकर टोमॅटोचा प्लॉट, अनुभव, नियोजन आणि शाश्वत पद्धतीने केले एक आदर्श मॉडेल. ते म्हणजे शेतकरी व कृषी विक्रेते मनोहर शेवाळे. त्यांचं नियोजन काय होतं, कोणते उपाय केले त्यांनी आणि एवढ्या कठीण परिस्थितीतही इतकं सुंदर पीक कसं घेतलं, ऐकूया त्यांचे मनोगत आजच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार, मी मनोहर शांताराम शेवाळे, ॲट पोस्ट मोकभणगी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9422731036. शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, या व्हरायटीचे 1057 व्हरायटीचं प्लांटेशन आपण 14 मार्च 2025ला केलेलं आहे. सुरुवातीला आपण बेसल डोस टाकलेले आहेत, नंतर मल्चिंग पेपर वापरले आणि त्याच्यावर लागवड केलेली आहे. लागवड करताना सुरुवातीच्या काळात आपण बरेच लोक करतात, ह्युमिक टाकता, अमुक टाकता, तमुक टाकता. आपण केलं आहे मायक्रोरायझा, फायटीन आणि आपलं कंपनीचं 1261, अँटिकल 1261 आणि याच्यानंतर आपण लागवड केली आहे. ड्रिंचिंग झाल्यानंतर लागवडीनंतर आपण तुम्हाला अगोदरच बोललो का INDICHEM कंपनीचं फायटीन 1261 आणि आपण मायक्रोरायझा वापरलेलं आहे. त्यानंतर एक महिन्याने आपण त्याला सुरू केलं आपलंच INDICHEM कंपनीचं कॅल्शियम नायट्रेट, परत अँटिकल 1261 दिलेलं आहे आणि वरून फ्लावरिंगसाठी 042 ते लवकर वापरलं आपण. आम्हाला सेजस करताना साहेबांनी सांगितलं का तुम्ही 40-45 दिवसांनी वापर, पण मला ज्या गोष्टीचं जाणीव होती की 2 वर्षापूर्वी जेव्हा नायट्रोजन जास्त होत राहतो, एक्सेस होत राहतो, त्या काळात मी 4247 थोडंसं लोकांनी 1 किलोची मात्रा वापरली, 700 ग्रॅमची वापरली, मी 500 ग्रॅम वापरलं होतं. त्याच्यामुळे मला चांगला पाला, हिरवापणा, झाडात फ्लावरिंग आणि नंतर तुमचं डेव्हलपमेंट पण चांगली आली. पूर्ण क्षेत्राची लागवड आपण जवळजवळ 33,000 रुपये लावले. 5 एकराचा टोटल प्लॉट आहे. मार्च आणि एप्रिल महिना हा आपल्याला कडक उन्हात गेला, पण आपण जे प्रॉडक्ट वापरले होते त्याच्यानंतर तुमचा व्हरायटीवरती कोणताही ट्रेस आलेला नाही आहे, एकही पान वळालेलं नव्हतं आणि फ्लावरिंग एकदम जबरदस्त आली होती, सेटिंग एकदम जबरदस्त होती. त्याच्यामुळे मी सांगू इच्छितो शेतकऱ्यांना, INDICHEM company मला सुरुवातीला असं वाटायचं का आलं असेल कोणतरी डबे भरून काहीतरी आणलं असं, पण मी जसं जसं वापरत गेलो तसं मला अनुभव आले. आणि फुगवणीसाठी सर्वात बेस्ट पर्याय 4247 आणि पी बूस्टर आपला 4847, या दोन्ही तिन्ही गोष्टींचा वापर करून आपण जिथंपर्यंत आलेलो आहोत. आणि मला सर्वसाधारणपणे 1057 असो, 575 असो, 6 असो, 5 एकराचा 12,000 कॅरेटची अपेक्षा आहे. किमान 8-9 हजार कॅरेट मिळाली आणि 400 रुपयाचा रेट मिळाला तरी आपण या 4 महिन्यात 4.5 महिन्यात 40 लाख रुपये आरामशीर कमवू शकतो. 10 लाख रुपये खर्च जरी पकडला तर आपण 30 लाख रुपये 4-5 एकरात कमवू शकतो, ही मला अपेक्षा आहे. INDICHEMचा फायटीन अशी एक वस्तू आहे, ही आपण वापरल्यावरच कळत. नुसतं बादली घेऊन असं कोणाला कळणार नाही का याच्यात काय आहे असं. ज्यावेळेस आम्ही 3 ते 4 ॲप्लिकेशन या प्लॉटला दिलेलं आहे, मला कोणी विचारलं असेल अजूनपासून माझं तळाचं पान आज तर एक महिना माझा पावसात गेला आहे, तरी पण तळाचं पान तर शेवटचं पान, एकही पानाला अजून कोणताही डाग लागला नाही, न भुरी ना ना करपा, न सेटिंगमध्ये प्रॉब्लेम, न कूज, या कोणत्याच गोष्टीचा प्रॉब्लेम नाही. फायटिनच आहे, तुम्ही पण वापरू शकता, काही अडचण नाही, तुम्हाला बिनधास्त वापरू शकता. काही माहिती लागली माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही पण वापरू शकता, मला विचारून तुम्ही काही वापरू शकता, काही अडचण नाही. आणि 40 डिग्री तापमान असो तर 42-45 डिग्री तापमान असो, तुम्ही त्याला सामोरे जाऊ शकता जर तुम्ही या कंपनीचे सर्व प्रोडक्ट वापरले तर, नाहीतर नाही, अन्यथा नाही. आज माझा प्लॉट माझ्या उंचीच्या वरती आहे, मी आज स्टॉप केलेला आहे तो. आता मला झाले कमीत कमी 14 मार्चपासून, तर आज तारीख आहे तुमची 24 मे. तुम्ही तो हिशोब करून घ्या किती दिवसाचा प्लॉट झाला आणि फळांची साईज, फुलांची साईज आज बी बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी दाखवू इच्छितो, भरपूर फळं, भरपूर फुलं आहेत, काही अडचणी शेंड्यापर्यंत फुलं आहेत, शेंड्यापर्यंत सेटिंग झालेली आहे. INDICHEM कंपनीचे जेवढे तुमचे प्रॉडक्ट, तुम्ही जेवढे प्रॉडक्ट वापरशाल तेवढे तुम्ही एकदा वापरा. वापरल्यानंतर तुम्हाला नाही समाधान भेटलं त्याचे सगळे पैसे मी भरून द्यायची जबाबदारी मी घेणार, असं मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. कंपनी नाही भरून देणार, मी भरून देईल. माझा नंबर घेऊन ठेवा.